श्री स्वामी समर्थ. स्वामी सांगतात, अशा ह्या 10 कारणामुळे येते आपल्या घरात गरिबी. स्वामीचे अनमोल विचार. घरात गरिबी येण्याचे 10 कारणे 90% लोकांना माहितीच नाही आहे की आपल्या घरामध्ये गरिबी का येते. घरात होणाऱ्या लहान गोष्टींमध्ये काही संकेत लपलेले असतात. जेव्हा दारिद्र्य वाढण्याची संभावना असते तेव्हा घरात छोट्या छोट्या गोष्टी त्यांचा इशारा देतात. आज आपण जाणून घेऊया गरिबी वाढण्याचे 100% कोणते संकेत तुम्हाला मिळू शकतात. घरात जर काही संकट येणार असेल तर त्याचा परिणाम प्रथम घरात लावलेल्या तुळशीच्या झाडावर होतो. तुळशीचे झाड एकदम सुकून जाते, त्यामुळे घरात संकट व दारिद्र्य येण्याचे संकेत मानले गेले असतात. खाण्यापिण्याच्या पदार्थामध्ये काळ्या मुंग्या येणे हे तुमच्या पुढे येणाऱ्या वाईट वेळेचा एक मोठा संकेत देते. खाण्यापिण्याच्या पदार्थामध्ये काळ्या मुंग्या येणे हे तुमच्या पुढे येणाऱ्या वाईट वेळेचा संकेत देते. जर तुमच्या घरात लावलेल्या झाडांची पाने सुकत असतील तर ती लगेच कापून टाका. घरात लावलेली झाडे नेहमी हिरवीगार असलीच पाहिजेत. कधी झाडांची पाने सुकून देऊ नयेत, नाहीतर बुध ग्रह खराब होतो, त्यामुळे तुमच्यावर कर्ज वाढते. झाडांना नियमित पाणी जरूर घाला, ती सुकू देऊ नका. घरातील झाडू लक्ष्मीचे प्रतीक आहे, कारण झाडू दारिद्र्याला बाहेर काढते, त्यामुळे घरात सुख, समृद्धी व धनदौलत येते. आपण धन लपून ठेवतो, त्याप्रमाणे झाडू पण घरात येणाऱ्या लोकांपासून लपून ठेवावा. झाडूवर कधीही पाय ठेवू नयेत, त्यामुळे लक्ष्मीचा अनादर होतो. झाडूवर कधीही पाय ठेवू नये, त्यामुळे लक्ष्मीचा अनादर होतो, हे लक्षात ठेवावं. तुमचे कोणते लहान मूल अचानक घरातला केर काढू लागले तर त्याचा अर्थ घरात नको असलेला कोणीतरी पाहुणा येणार आहे. घरी असताना संध्याकाळनंतर केर काढू नये, कारण हे व्यक्तीच्या दुर्भाग्याला आमंत्रण देते. सकाळी नाश्ता करण्याच्या आधी झाडू मारा, हे शुभ संकेत असते. झाडू उलटा ठेवणे हा अपशकुन मानला गेला आहे. झाडू नेहमी आडवा जमिनीवर ठेवावा, कारण तो उलटा ठेवला तर घरात कलम होतो व घरात गरिबी येते. अंधार पडल्यावर केर काढू नये, त्यामुळे माता लक्ष्मी नाराज होते. घरातील कोणताही सदस्य बाहेर गेला तर लगेच केर काढू नये, काही वेळाने केर काढावा. झाडू नेहमी लपवून ठेवावा, कोणाची नजर त्यावर पडता कामा नये. जसे आपण धन लपून ठेवतो त्याप्रमाणे झाडू लपून घरात येणाऱ्या लोकांपासून लपूनच ठेवावा.
वास्तुशास्त्रानुसार जे लोक झाडूसाठी ठराविक स्थान न बनवता तो कुठेही ठेवतात त्यांच्या घरात त्यांना तंगीचा सामना करावाच लागतो. खूप खर्च वाढतो. गाय किंवा इतर प्राण्यांना झाडूने मारून हाकलून लावू नये, त्यामुळे माता लक्ष्मी तुमच्या घरातून रुसून निघून जाते. ज्या घरामध्ये दूध उकळून सांडते त्या घरात अचानक पैशाचा खर्च वाढतो. घरातील लोक आजारी पडतात. बऱ्याच लोकांचे असे म्हणणे आहे की दूध उकळून सांडते हे शुभ असते, पण मी त्यांना सांगते की रोज दूध उकळून सांडत असेल तर ते शुभ नाही आहे. जर तुम्ही कोणत्याही कामासाठी घरातून बाहेर जात असाल व येताना घरी दरवाजात प्रथमतः पालीचे दर्शन झाले तर तुमचा वाईट काळ सुरू होणार आहे याचा हा संकेत आहे. वेळ नेहमीसारखी नसते, हिंमत ठेवून पुढे जा. तुम्ही नवीन घर घेतले असेल व त्या ठिकाणी आधीच पाल मरून पडलेली असेल तर घरात होम हवन करावेच लागेल. जर तुम्ही असे केले नाही तर त्या घरातील व्यक्तीची प्रगती होणारच नाही. नकळत पाल तुमच्या शरीराच्या कोणत्याही भागावर पडली तर येणाऱ्या काळाचे सूचक आहे. तुमच्या डोक्यावर जर पाल पडली तर ते शुभ आहे, धनलाभ होणार आहे. पण जर ती केसांवर पडली तर ते चांगले नाही, तुमच्या जीवनात भारी संकट येणार आहे. डोळ्याचे फडफडणे हा पण एक संकेत आहे. महिलांचा डावा डोळा फडफडणे शुभ संकेत आहे. महिलांचा उजवा डोळा फडफडणे हे अशुभ संकेत आहे. पुरुषांचा उजवा डोळा फडफडणे शुभ आहे. कावळा पण संकेतच देतो. जर कावळा कोणत्या स्त्रीच्या डोक्यावर बसला तर तिच्या पतीवर मोठे संकट येणार आहे. खूप जास्त कावळे घराच्या छतावर जमा झाले तर अशुभ आहे. काचेची भांडी तुटत असतील तर दारिद्र्य येण्याची संकेत देत असते. ही माहिती आवडली असेल तर शेअर करा.